चला तर मंडळी, आज आपण करणार आहोत माझा, तुमचा, यांचा, त्यांचा सगळ्यांचाच आवडीचा दाणेदार, रसरशीत आणि मस्त असा गाजर हलवा. गाजर हलवा करायचा आहे म्हटल्यावर नवऱ्याकडनं गाजर किसून घेणं गरजेचं आहे, तरच खरी मजा येते. सारा काम अपन क्यों करेगा भाई, थोडी मेहनत घरवालों से भी करवाओ. तर मंडळी चला, हलव्यासाठी गाजर नवऱ्याकडनं किसून घेतले. साधारण सव्वा किलो गाजर घ्यायचे, कारण एक किलो गाजरचा किस हवाय. साल काढायचे, देठ काढायचे, धुवून पुसून घ्यायचे आणि मध्यम होलच्या किसणीने किसायचे. आतला जाडसर पिवळा भाग जास्त असेल तर तो घेऊ नका, कडेने किसा.
चला.
कढई घ्यायची जाड तळाची, दीड चमचा साजूक तूप घालायचं. तूप विरघळायला लागलं की किसलेलं गाजर घालायचं. इथे आपल्याला जास्तीचं तूपसुद्धा वापरायचं नाहीये. हलवा चिकट होणार नाही, तुपकट होणार नाही, शंभर टक्के दाणेदार आणि परफेक्ट होईल, ही माझी गॅरंटी. चला, संपूर्ण किसलेलं गाजर घातलं, गॅस मोठा ठेवायचा. असं छान मध्ये मध्ये खालीवर करत एक सात ते आठ मिनिटे गाजर तुपावर परतून घ्यायचं. म्हणजे गाजरातलं मॉइश्चरसुद्धा सुकून जातं, पुढे हलवा लवकर शिजण्यास मदत होते, गाजरसुद्धा थोडंसं मऊ होतं. जसं जसं आपण याला परतू ना तसं तसं हे गाजर कमीसुद्धा होतं क्वांटिटीने आणि नरम पडतं, रंगसुद्धा बदलतो. तर एक सात ते आठ मिनिटे गाजर छान असं परतून घेतलं. पाहिलं ना, होतं त्याचं अर्ध झालं आणि रंगही बदललाय. आता यामध्ये दूध घालायचं. दूध आधी गरम केलेलं घालायचं, कच्चं दूध घालायचं नाही, फाटण्याची शक्यता असते. इथे मी साधारण सातशे पन्नास एम एल म्हणजेच पाऊण लिटर इतकं दूध घालते. साधारण दोनशे पन्नास एम एल दूध मी लिटरभरमधून उरवून घेते, त्याचं कारण मी पुढे सांगेलच. दूध घातल्यानंतर अगदी सोपं आहे, आपल्याला काहीच करायचं नाही आहे, सगळं गॅसला करायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवणार आहे, कारण मी तिथेच दुसरं काम करते, ओतू काही जाणार नाही. मध्ये मध्ये एकदा चमच्याने ढवळायचं, संपूर्ण दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर मंडळी मस्त दूध आटतंय आणि गाजर शिजलं जातंय. कडेला जी साय येते ना ती सुद्धा खरवडून त्यामध्येच घालायची, म्हणजे हलवा दाणेदार होतो. आपण घातलेल्या दुधामध्ये गाजर मस्त शिजलं जातं, दूध आटून त्याचा खवा होतो. हवं तर मध्ये मध्ये जरासं उलटण्याने मॅश करू शकतात, मॅशर वापरू नका. छान असं दूध इथे आटत आलंय. साधारण पंधरा ते सतरा मिनिटे लागली गॅस मोठा ठेवून. अगदी थोडंसं ओलसर राहिलंय. आता यामध्ये खवा घालायचा. इथे मी शंभर ग्राम खवा घेतलेला आहे. खवा मी असा हातानेच मॅश करून यामध्ये घालते, कारण मस्त मऊसूत आहे, किसून वगैरे घेण्याची गरज नाही. एक किलो गाजराच्या किससाठी शंभर ग्रॅम खवा परफेक्ट होतो. आपण इथे संपूर्ण एक लिटर दूध वापरलं नाही, कारण आपण खवा वापरणार होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही अर्धाच लिटर दूध घातलं तरीही चालेल. तुम्ही खवा घालणार नसाल तर संपूर्ण एक लिटर दूध घाला. आता खवा घातल्यानंतर छान असं एकजीव करायचं आणि मात्र आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, गॅस मोठा ठेवू नका, कारण खवा घातल्यानंतर ह हलवा तळ धरण्याची किंवा तळाला चिकटून करपण्याची शक्यता असते. आणि मध्ये मध्ये तळापासून मिक्स करत राहा, म्हणजे हे तळाला लागणार नाही. जरा कोरडं होईपर्यंत परतून घेऊ.
तर मंडळी, खवा घातल्यानंतर सुद्धा पाच ते सात मिनिटे परतलं. आता अजिबात दूध राहिलेलं नाहीये, छान हे दाणेदार झालेलं आहे. गाजरसुद्धा मस्त शिजले. आता यामध्ये साखर घालायची. इथे एक कप साखर घेतली आहे, वजनी दोनशे ग्रॅम आहे, परफेक्ट गोडी येते. साखर इथे घालायची. साखर घालण्याआधी संपूर्ण दूध आटलेलं असावं. खवासुद्धा घालून छान परतायचं आणि मगच साखर घालायची, म्हणजे आपला हलवा चिकट होत नाही. आणि साखर घालण्याआधी गाजरसुद्धा व्यवस्थित शिजतं. साखर घातल्यावर गाजर व्यवस्थित शिजत नाही. साखर घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करायचं. परत साखरेला पाणी सुटतं आणि हे सैल होतं, पण लो टू मीडियम फ्लेमवर मध्ये मध्ये मिक्स करत संपूर्ण कोरडं होईपर्यंत शिजवून घ्यायचं. याला सुद्धा सात ते आठ मिनिटे लागतील. गॅसच्या फ्लेमनुसार थोडाफार वेळ कमी जास्त लागेल, फक्त मध्ये मध्ये मिक्स करा. तर मंडळी, साखर घातल्यानंतर सुद्धा हे कोरडं झालंय, पण उलटण्यावर घेतलं की सरकन खाली घसरतंय, म्हणजे यामध्ये थोडं मॉइश्चर आहे. अजून जरा वेळ परता. अशा स्टेजला गॅस बंद केला तर गार झाल्यावर कडेला पाणी सुटतं. तर मंडळी, परत एक पाच मिनिटे परतलं आणि परफेक्ट लाल चुटूक दाणेदार गाजर हलवा तयार झाला. एक स्टेप एक्स्ट्रा करायची, ज्याने हलवा अजिबात चिकट लागत नाही आणि चव अजून छान येते आणि गाजराच्या हलव्याला छान शाईनसुद्धा येते. परत एक चमचा तूप गरम केलं, त्यामध्ये चार हिरव्या वेलची अशा, अ, पुढचं टोक उ-, तोंड उघडून यामध्ये घातल्या, जराशा परतायच्या. मी अशा घालते, याने जास्त छान फ्लेवर येतो. तुम्हाला हवं तर तुम्ही वेलची पूड हलव्यात घाला. यामध्ये दोन ते तीन चमचे सुक्या मेव्याचे काप घालायचे. आम्हाला स्पेशली बदाम जास्त आवडतात हलव्यामध्ये, म्हणून मी इथे बदामच घातले. तुम्ही काजूसुद्धा घालू शकतात. आता यांना छान तांबूस होईपर्यंत परतायचे आणि हा तडका हलव्यावर घालायचा. एकतर सुकामेवा छान कुरकुरीत राहतो, गरमागरम तुपाचा तडका घातला की आपला हलवा जर थोडाफार जरी चिकट झाला असेल तो सगळा चिकटपणा निघून जातो. पण या पद्धतीने हलवा केला तर चिकट होतच नाही. वरतून असं तुपाचा तडका घातला की तुपाचा सुगंध मस्त येतो, हलव्याला असं छान चकाकी येते आणि मस्त दाणेदार रसरशीत लुसलुशीत गाजर हलवा तयार झाला. आठ दिवससुद्धा फ्रीजशिवाय मस्त टिकतो, कारण आता थंडीच आहे. अजिबात याला पाणी सुटत नाही, खराब होत नाही, काहीच नाही. जास्त दिवस टिकवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा. मस्त गार्निशिंगसाठी पिस्ता घालायचा आणि गरमागरम हलवा सर्व करायचा. मला गरमागरम हलवा आवडतो, तुम्हाला कसा आवडतो? गरम आवडतो की थंडा केलेला आवडतो? पटापट कमेंट करून कळवा. तुम्ही केला की नाही या थंडीमध्ये अजून हलवा? हा आमच्या घरचा दुसऱ्यांदा आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने गाजर हलवा करून पहा. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट जमेल इतकी उत्तम रेसिपी आहे. माझी अगदी अनुभवातली रेसिपी आहे, म्हणून नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.